नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजपासून पुन्हा एकदा विदर्भ, मराठवाडा तसेच कोकणपट्टीच्या भागांमध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता ही असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला देखील लाईक नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून व कोणत्या ठिकाणाहून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आज जर आपण दुपारनंतर विचार केला तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण भागांमध्ये पावसाची संततधार ही पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश्य पाऊस आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. नांदेड, परभणी, हिंगोली तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये पा आपल्याला मध्यम ते हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाऊस आपल्याला हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्यात जर विचार केला तर आज मराठवाड्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे, नगर, दौंड, करमाळा, जामखेड या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच नाशिक, इगतपुरी, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, धुळे या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला हा पाहायला मिळतोय. या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात देखील पावसाचा जोर हा अधिक आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच विदर्भामध्ये देखील कालच्या तुलनेत आज आपल्याला पाऊस हा वाढताना पाहायला मिळतोय. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर पाहायला मिळतोय. अकोला, अमरावती, यवतमाळ या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज पुन्हा एकदा कोकणपट्टी, विदर्भ, मराठवाड्याचा संपूर्ण भागांमध्ये आपल्याला मध्यम ते हलका तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाची नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.